महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस म्हणजे आपले देवाभाऊ यांच्या सर्व लाडक्या बहिणींना व समस्त नागरिकांना जाहीर आवाहन, जाहीर आवाहन. वर्ध्याचे पालकमंत्री नामदार डॉक्टर पंकज भोयर यांच्या संकल्पनेतून आणि पुढाकारातून निरामय वर्धा अभियान, मोतीबिंदू मुक्त वर्धा जिल्हा या अंतर्गत दिनांक 22 जुलै ते 15 ऑगस्ट 2025 पर्यंत विशेष आरोग्य शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासन वर्धा यांच्या वतीने आयोजित निरामय वर्धा अभियान या अभियानाअंतर्गत रुग्ण तपासणीचे उद्दिष्ट 2 लक्ष ठेवण्यात आले आहे, तर 5000 रुग्णांच्या मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्याचा संकल्प करण्यात आला आहे. या अभियानाचा शुभारंभ मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी चरखा भवन येथे होणार आहे. वेळ सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. कृपया शिबिरात येताना नागरिकांनी आपले आधार कार्ड, राशन कार्डची झेरॉक्स प्रत व मोबाईल क्रमांक सोबत घेऊन यावे.
ह्या प्रशासनाला साथ देऊया लाख लाख मोलाची.
धीर नको रे सोडू, लढाई आता जिंकायाची.